बंदर येथे मच्छीमारांना लहान शेवण मिळाले आहेत आणि ती लहान शेवण मच्छीमार आणि सप्लायर मिळून पुन्हा एकदा समुद्रात सोडतायत. आपण बघूया ते कसं सोडतायत ते. आणि ही लहान पिल्लं पुन्हा मोठी होतील आणि ती पुन्हा मच्छीमारांना मिळतील आणि त्याची चांगली किंमत येईल. त्यासाठी हा एक चांगला उपक्रम त्या मच्छीमारांनी आणि सप्लायर लोकांनी आरंभ केलेला आहे. बघा कसे सोडतायत ते. 19 लहान पिल्लं आहेत शेवटाची, ते मच्छीमार इथे सोडतात आहेत. हे इथले हर्णे इथले मच्छीमार, त्यांच्या बरोबरीने बोरोंडी आणि आडे इथले मच्छीमार लहान पिल्लं गोळा करून एकत्रितपणे संध्याकाळी हर्णे बंदर इथे सोडतायत. पण बघूया कसं सोडतायत ते. बघितलं, हे हर्णेचं लाईट हाऊस आहे इथे, ते शेजारी सोडलेलं आहे. धन्यवाद.